भजन म्हणजे काय ह्याची व्याख्या देवाने एका ओवीमध्ये केलेली आहे. देव म्हणतात, दारासुत गृह प्राण करावे भगवंतासी अर्पण, हे भागवत धर्म पूर्ण मुख्यत्वे भजन या नाव. अर्थ लक्षात घ्या, बायका मुले घरदार आणि प्राणसुद्धा भगवंताला अर्पण करणे हाच पूर्ण भागवत धर्म होय आणि याचेच नाव भजन आहे असं देव या ठिकाणी सांगत आहे. आता याचा अर्थ लक्षात घ्या की आपण ज्या नातेसंबंधामध्ये आपण आहोत ते सर्व नातेसंबंध शरीराचे आहेत. शरीरामुळे बायको मुलं हे आपल्याला नातेसंबंध प्राप्त झालेले आहेत. पण हे शरीर नश्वर आहे. हे शरीर काही वर्षांचा आपला सोबती आहे. एका दिवशी ह्या शरीराला जाळून टाकावं लागेल किंवा पुरून टाकावं लागेल. म्हणून अशा नश्वर शरीराचं भान आपल्याला असलं पाहिजे की त्यामध्ये जो ईश्वराचा अंश आहे, जो त्या देवाचा अंश आहे, ती शक्ती आपल्यामध्ये आहे, त्याला म्हणतात जीवात्मा. आणि त्या जीवात्म्याच्या शक्तीने आपण सर्व काही करू शकतो. आपल्याला बघण्याची शक्ती त्या भगवंताच्या शक्तीने प्राप्त होते. आपलं शरीर जरी असलं परंतु जोपर्यंत तो भगवंत आपल्या हृदयात आहे तोपर्यंतच हे डोळे बघू शकतात, कान ऐकू शकतात, तोंड बोलू शकते, डोकं विचार करू शकते, खाल्लेलं पचू शकतं, पाय चालू शकतात. ज्या दिवशी हा भगवंत या हृदयातून निघून जाईल त्या दिवशी हे शरीर काहीही करू शकत नाही. म्हणून ज्या शरीरांना आपण आपलं समजतोय किंवा मी हे शरीर आहे असं समजून आपण वागतोय, ते देव म्हणतोय हे मूर्खपणाचं लक्षण आहे. तर आपण बायका, मुले, घर दार आणि एका वेळी स्वतःचा प्राण देखील हे सर्व देवाची देण आहे. हे सर्व काही देवाची देणगी आहे. त्या देवाने आपल्याला दिलेलं हे सर्व काही आहे. हे न विसरता आपण देवाला हे अर्पण करावं आणि देवाच्या चरणी सर्व काही समर्पित करून तो भाव आपला असला पाहिजे. आणि हाच मुख्य भागवत धर्म आहे असं देव म्हणत आहे. आणि ह्याचंच नाव भजन आहे.
ज्याप्रमाणे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी गृहस्थाश्रमी जीवन जगले, परंतु त्यांनी कधीच म्हटलं नाही की हे माझं आहे, हे घर दार संपत्ती बायका मुले हे सर्व देवाची देणगी आहे, असंच भाव त्यांचा होता. संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांचाही भाव तोच होता. म्हणून हे संत गृहस्थाश्रमात असून देखील भक्तीच्या उच्च पदाला प्राप्त झाले आणि भगवंताला प्राप्त करू शकले. म्हणून त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा एक आदर्श आहे की आपण सुद्धा आपल्या गृहस्थी जीवनामध्ये सुद्धा जे काही आहे ते माझं माझं मी मी करू नये, तर सर्व काही भगवंताचं आहे आणि मी फक्त निमित्त आहे. भगवंतानी मला एक नोकरी दिलेली आहे, ड्युटी दिलेली आहे, यांचा सांभाळ करणे हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी सांभाळ करतोय. देवानी दिलेली नोकरी मी चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करतोय, इतकंच भाव आपला असला पाहिजे. आणि ज्या दिवशी हा भगवंत तुम्हाला रिझाईन करायला सांगेल, राजीनामा द्यायला सांगेल, त्या क्षणी तुम्हाला हे सर्व सोडून त्या भगवंताकडे जावं लागेल. म्हणून आसक्ती कधीही नसावी. संसारामध्ये असताना असोनी नसावे नसोनी असावे हा भाव असावा. शरीराने जरी असले तरी मनाने मात्र त्या भगवंतामध्ये असावं. शरीर जरी संसारामध्ये गुरफटलेलं असलं तरी मन मात्र भगवंताच्या चरणाशी लीन करावं, हे या ठिकाणी देव सांगत आहे. टाकोनिया संसार आस्ता, जो लागला भक्ती पंथा, तोची अधिकारी भागवता, परमार्थे ग्राहकू, अशी सुद्धा एक ओवी देवाने सांगितले. म्हणून संसाराची आसक्ती टाकून द्या आणि भगवंताच्या भक्तीमध्ये लीन व्हा, असं देव या ठिकाणी सांगत आहे.